हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, मी सोनाली. आजच्या एका नवीन व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. आज सकाळी सकाळी लवकर आवरून आम्ही निघालेलो आहोत श्रीरामपूरला. जर तुम्ही लास्ट व्लॉग बघितला असेल तर त्यामध्ये मी सांगितलेला आहे की आम्हाला उद्या जायचं आहे श्रीरामपूरला. सो 5 वाजता उठून फ्रेश होऊन सगळं व्यवस्थित आवरलं आणि आम्ही आता निघालो. बघा ओमचं पण आवरलं आणि ओम बॅग वगैरे बाहेर नेऊन ठेवली. त्यानंतर इथे एक बॅग आहे, त्यानंतर ह्या ब्लाऊज नवरीच्या आहेत आणि मी मशीन घेतलेलं आहे सोबत. आता मशीन का घेतलेलं आहे ते तुम्हाला पुढे शेवटपर्यंत ब्लॉग बघा म्हणजे समजेल. त्यानंतर हे मला विचारत होते हे काय काय आहे, कसं कसं आहे, व्यवस्थित डिकीमध्ये सेट करावं लागेल त्यामुळे. त्यानंतर अजून एक छोटी पिशवी घेतलेली आहे सोबत की ज्यामध्ये मी नाही का ओमला वगैरे भूक लागली तर काही थोडंसं सामान हवं आहे. त्यानंतर थंडी वगैरे वाजेल तर जॅकेट्स वगैरे ठेवलेले आहेत सोबत. आता आम्ही कारनीच जाणार आहोत तरी पण एक जस्ट सेफ्टी म्हणून ठेवलेलं आहे. आणि आता थंडी जास्त जाणवत नाही आहे, पण बघूयात तिकडे गेल्यानंतर थंडी असेल तर. तुम्ही पाहू शकता जवळजवळ 5:45 वाजत आलेले आहेत आम्हाला निघायला आवरून. ॲक्च्युली आम्ही 5 वाजता जायचाच प्लॅन केला होता, पण थंडीमुळे जागच नाही आली, त्यामुळे लेट झालेला आहे. सो आता नरेंद्र गेलेले आहेत, व्यवस्थित लाईट वगैरे बंद करून ते दरवाजा लॉक करतील. आता आलो आम्ही पार्किंगमध्ये आणि नरेंद्र आणि ओम आधीच पुढे आले होते. ओमला म्हटलं फुल पॅन्ट घाल, थंडी आहे तरी तो शॉर्ट पॅन्ट आणि वरती जॅकेट घालूनच तो खाली आलेला आहे. त्यांनी ऑपरेटिंग करून आमचं जे कार आहे वरती पार्क केलेली असते ती खाली आली. इथे मी बॅग्स वगैरे लिफ्टमधून काढून इथे आणून ठेवलेले आहेत. सो इथे भरपूर सामान घेऊन आम्ही फक्त एक दिवसासाठी चाललो आहे, तरी पण इतकं सामान घेऊन चाललेलो आहोत. कळत नाही एवढं सामान कसं होतं. पहिलं आम्ही STनं जायचो तर एवढं सामान कधीच नाही व्हायचं, साधारणतः एक बॅग आम्ही घेऊन जायचो, पण ओन कार असल्यामुळे एवढं सामान कसं झालं तेच कळलं नाही. पण म्हटलं जाऊ देत चला, एक ऑप्शन म्हणून मी काही गोष्टी घेतलेल्या आहेत की हे नाही झालं तर ते करू, ते नाही झालं तर ते, अशा हिशोबाने. सो आता कारमध्ये बसलो आणि 6:15 जवळजवळ वाजत आलेले आहेत, तरी पण आम्ही अजून पुण्यामध्येच आहे. पुण्यामधून बाहेर पडायला आम्हाला बराच वेळ लागणार आहे. तर आता उजडायला लागलो होतं थोडं थोडं, 6:15 वाजत आलेत. आता आम्ही निघालेलो आहोत लुलानगर मार्गे. त्यानंतर जवळ नगरच्या जवळजवळ आल्यानंतर की चहाचा मूड झाला, तर इथे नेहमी आम्ही साईबा गवती चहा सेंटरलाच आम्ही चहा घेतो. म्हणजे जर ओन कार किंवा बाय टू व्हीलर वगैरे पहिलं यायचो तर मी काय कारमधून खाली उतरलेलेच नाही मी आणि ओम, कारण हायवे आहे आणि हायवेच्या एक्झॅक्टली बाजूला आम्ही थांबलो होतो. सो ते म्हणे उतरूच नका तुम्ही, आम्ही साईडला गाडी लावली आणि मस्त असा चहा घेतला, फ्रेश झालो. तेव्हा तुम्ही सगळ्यांनी माझा प्रवास पाहिलेला आहे, ST नंतर टू व्हीलर आणि आता टू व्हीलर नंतर फोर व्हीलर, असा खूप प्रवास मी श्रीरामपूरचा जाण्याचा येण्याचा दाखवलेला आहे तुम्हाला. आता आमचं स्वतःचं तर चहा पिऊन पोट गरम झालेलं आहे, पण आता गाडी गरम झालेली कारण गाडीचं पोट रिकामं होत आलं, म्हणजेच आता CNG भरायची वेळ आलेली आहे. जवळजवळ 3 ते 4 कांड्या उतरल्या होत्या CNGच्या, पण पुढे CNG मिळणार नाही म्हणून आम्हाला इथे CNG pump दिसला. आणि बेसिकली CNGला नेहमीच खूप लाईन असते, पण इथे फक्त एकच गाडी होती आणि ऑनलाईन CNG होतं, त्यामुळे आम्ही इथे थांबून घेतलं आणि CNG भरला. आणि फायनली आता आम्ही श्रीरामपूरमध्ये पोचलो आहे. जवळजवळ 10, 10:30 वाजत आलेले आहेत आणि श्रीरामपूरमध्ये पोचलो आहे. आता तुम्ही सगळेजणी मला नेहमीच विचार, श्रीरामपूरमध्ये कोण आहे, तर श्रीरामपूर हे माझं सासर आहे आणि माझ्या सासरी सासू सासरे आणि दीर हे श्रीरामपूरमध्ये राहतात. मी, माझा नवरा आणि ओम माझा मुलगा, आम्ही तिघेजणं पुण्यामध्ये राहतो. तर ॲक्च्युली श्रीरामपूरला मी आलेली आहे याचं कारण होतं की माझ्या फ्रेंडचं लग्न आहे आणि त्याच्या बायकोचे म्हणजे होणाऱ्या बायकोचे आणि आईचे ब्लाऊज माझ्याकडे स्टिचला होते, जसं की तुम्ही मागच्या व्लॉगमध्ये पाहिलेलंच आहे. नवरी सातारची होती आणि नवरदेव श्रीरामपूरचा होता आणि तो पुण्यामध्ये IT सेक्टरमध्ये जॉबला आहे आणि त्याची आणि माझी छान ओळख आहे. सो तो नेहमी माझे व्हिडिओज वगैरे बघत असतो. सो त्यांनी ठरवलं होतं की जेव्हा पण माझं लग्न ठरेल तेव्हा डिझायनिंग मी तुमच्याकडनंच माझ्या वाईफचे किंवा एनी अदर काही असतील आमच्या घरच्यांचे, सो मी तुमच्याकडनंच करून घेणार आहे. सो त्यांनी तो शब्द पाळला आणि मी त्याला म्हटले होते की शुअर मी तुझ्या लग्नाला येणारच येणार. सो त्यांनी माझ्याकडे ब्लाऊज स्टिचला टाकले आणि त्यानंतर त्यांनी सांगितले की तुम्ही लग्नाला येणार आहे, सो येताना घेऊन या. डन. तर आम्ही आता घरी पोचलेलो आहोत आणि आम्हाला सगळ्यांना आंघोळ्या करायच्या होत्या, कारण आम्ही बिना आंघोळ करताच निघालो. पण नरेंद्र आणि ओमनी घरी आल्या आल्या गाडीला आंघोळ घालायचं ठरवलं, कारण गाडीवरती खूप धूळ पडली होती. त्यानंतर इथे पहा माझे दीर पण आहेत सागर, जे त्यांना मदत करत होते. त्यांचं त्यांचं तिघांचं मस्त चालू होतं. ओमला तर काय निमित्तच पाहिजे पाण्यामध्ये खेळायला. ते दोघं जण कार वॉश करत बसले. मी आंघोळ केली आणि मी मस्त अशी फ्रेश झाले. त्यानंतर जेवण वगैरे आटोपलं. दुपारी बसले निवांत. म्हटलं आता ज्यासाठी मी मशीन घेऊन आलेली आहे ते काम पूर्ण करावं. तर मी घेतली इथे साडी आणि आता मी साडी ही चेकसुद्धा केली नव्हती, ओपन केली आणि नंतर माझ्या लक्षात आलं की अरे बापरे, ह्या साडीमध्ये रनिंग ब्लाऊज आहे. ॲक्च्युली मी मशीन त्यासाठीच आणली होती की म्हटलं मला दिवसभरामध्ये वेळ मिळेल, 1-1.5 तासामध्ये साडीला फॉल पिको आणि ब्लाऊज शिवता येईल मला आणि मी तो वेअर करून संध्याकाळच्या हळदीला मी घालून जाऊ शकते. पण त्यामध्ये रनिंग ब्लाऊज होतं हे मला आयडियाच नव्हती. आणि मग मी विचार केला की अरे मी तर कधी रनिंग ब्लाऊज घालतच नाही. तुम्ही सगळ्यांनी पाहिलं असेल माझ्या साड्यांवरचे ब्लाऊज, तर मला रनिंग ब्लाऊज आवडत नाही, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आवडतात. सो मी म्हटलं चला साडी थोडी मोठी होऊन जाईल जर ब्लाऊज पीस नाही कट केलं. मग नंतर म्हटलं कशाला थोडासा एक 80 सेंटीमीटर वगैरे ब्लाऊज पीस काढायचा, म्हणून मी तसाच ठेवला. तर म्हटलं एका दिवसासाठी गडबड न करता ब्लाऊज नको शिवायला. आणि मग मी विचार केला की मी अल्टरनेट कपडे आणले होते, जसं मी तुम्हाला म्हटले की एवढ्या सगळ्या बॅगा झालेल्या आहेत एका दिवसासाठी, तर ते कारण तेच होतं की अल्टरनेट ऑप्शन मी घेऊन आले होते. तर इथे मी माझ्या जावेशी गप्पा मारत होते, यांनी फक्त मला शूट केलेला आहे. त्यानंतर झाली आता संध्याकाळची वेळ आणि 6, 6:30 वाजता आम्ही निघालेलो आहोत. हळद होती अगोदर आणि सॉरी साखरपुडा आधी होता आणि त्यानंतर हळद होती आणि दुसऱ्या दिवशीचं लग्न होतं. सो दुसऱ्या दिवशीचं लग्न आम्ही अटेंड नाही करणार, कारण नरेंद्रांना घाई होती, काम होतं आणि आम्हाला जवळजवळ 4, 4:30पर्यंत पुण्यामध्ये पोचायचं होतं. तर आम्ही साखरपुडा अटेंड करण्यासाठी आलो आणि जेवण केलं. आणि ॲक्च्युली नवरीला यायला लेट झालं, त्यामुळे त्यांचे सगळे कार्यक्रम पोस्टपोन झाले होते. तर हळद नंतर होती, थंडी खूप होती, ओम काय थांबायला तयार नव्हता, म्हणून आम्ही जेवण केलं आणि घरी निघून आलो. घरी निघून आल्यानंतर आराम केला आणि दुसऱ्या दिवशी सकाळी उठून लवकर श्रीरामपूरवरून पुण्याला निघालो. फायनली आम्ही पोहोचलो पुण्याला 4-4:30 वाजेपर्यंत. जसं की नरेंद्रांचं काम होतं 1-2 तासात ऑफिसला, ते ऑफिसला जाऊन आले आणि त्यानंतर आम्ही आमच्या आमच्या कामाला लागलो. जसं ओम करतोय अभ्यास, नरेंद्र अरिवकच्या क्लासचं काही पॅकिंग्स होते, ते पॅकिंग्स करत बसलेत, मी बसले माझे व्हिडिओ एडिटिंग करायला. आणि नंतर व्हिडिओ एडिटिंग झाल्यानंतर मग मी सुद्धा त्यांना मदत केली. काही पार्सल होते की जे आम्ही श्रीरामपूरला जायच्या अगोदरच पॅकिंग करून ठेवले होते आणि आदल्या दिवशी म्हणजे श्रीरामपूरला जायच्या आदल्या दिवशी मी सिटीमध्ये जाऊन मटेरियल घेऊन आले होते, पण आम्हाला दुसऱ्या दिवशी जायचं होतं, त्यामुळे मी मटेरियल काही खोललंच नाही. आणि हे जे पॅकिंग केलेले पार्सल होते त्यामध्ये फक्त सुया कमी होत्या. मग आज आल्यानंतर म्हटलं हे 5-6 पार्सल पॅकिंग करून ठेवलेले आहेत, त्यामध्ये फक्त सुया मॅनेज करून टाकून द्यायच्या आणि हे जे काही झालेले पार्सल आहेत ते दुसऱ्या दिवशी सकाळी पोस्टाने मला टाकता येईल आणि नंतर उद्या दिवसभरामध्ये बाकीचे पार्सलसुद्धा पॅकिंग करता येतील. सो 4-5 पार्सल होते की जे आम्ही थोडा वेळ बसून पॅकिंग केले. आणि आज स्वयंपाक करण्याचा बिलकुल मूड नव्हता, मग मी माझ्या मैत्रिणीकडे टिफिन सांगितला, मग त्यानंतर ते टिफिन आला, आम्ही जेवण केलं आणि लवकर झोपी गेलो कारण प्रवासामध्ये प्रचंड थकलो होतो. चला मग आजचा व्लॉग इतकाच. कसा वाटला सांगा कमेंट करून, आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा असे छान छान व्लॉग बघण्यासाठी. आणि रोजच्या रोज माझ्या व्हिडिओच्या येणाऱ्या नोटिफिकेशनसाठी घंटेचं बटन नक्की प्रेस करा. चला बाय, भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये.